फुले नित्य फुलतात, ज्योती अखंड उजळतात, आयुष्यात चांगली माणसे नकळत भेटतात. तोडणे हा क्षणाचा खेळ असतो, पण जोडणे हा संपूर्ण आयुष्यभराचा मेळ असतो. शुभ सकाळ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या आणखीन एका नवीन अशा व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी या चॅनलवरती रोजच असे नवनवीन व्लॉग्स, व्हिडिओ आणि त्याचबरोबर रेसिपीज अपलोड करत असते. तर आज पण व्हिडिओला सकाळी लवकरच सुरुवात केली. तर या इथे चालू आहे मुलांच्या टिफिनची तयारी. तर आज टिफिनमध्ये पनीर पराठा देणार होते, त्यामुळे ना सग घरगुती आपलं जे घरी बनवलेलं दीड वाटी एवढं पनीर घेतलं, त्यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर, हिरवी मिरची आणि बारीक कट करून घेतलेला कांदा ॲड करून घेतला. त्यानंतर यामध्ये ना थोडासा गरम मसाला, लाल तिखट आणि जिरे ॲड करून घेतली आणि सर्व जी स्टफिंग आहे ना ती व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे. तर यामध्ये ना मी मीठ घालायला विसरलेले होते, तर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केले. त्याचबरोबर आहे ना थोडीशी चटपटीत अशी चव येण्यासाठी यामध्ये थोडासा चाट मसाला ॲड केला आणि पुन्हा याला एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले. आज आहे ना शनिवार होता, त्यामुळे मुलांच्या स्कूलला आहे ना हाफ डे होता, तर म्हणून आज भाजीपोळी न देता आहे ना म्हटलं आज मुलांना काहीतरी वेगळं असं म्हणून हा पनीर पराठा दिला. तर हा असा पनीर पराठा आहे ना आपण मुलांना टिफिनसाठी, नाश्त्यासाठी पण देऊ शकतो. आणि त्यातल्या त्यात जर घरगुती बनवलेलं पनीर असलं ना तर ते पनीर एक तर हेल्दी पण असतं आणि मुलांना तसंही पनीरचे पदार्थ आवडतच असतात. त्यामुळे म्हटलं आज हीच पनीर पराठ्याची रेसिपी बनवावी आणि त्यांना टिफिनलाही द्यावी. तर या इथे ना आपण जशी पुरणपोळीची पारी बनवतो ना अगदी सेम तशीच पारी बनवून घेतली. त्यानंतर जी आपण पनीरची स्टफिंग बनवून घेतलेली होती ती स्टफिंग यामध्ये घालून घ्यायची आहे. व्यवस्थितपणे आपल्याला ना याला प्रेस करायचे, कारण आहे ना हे असं भुसभुशीत आहे ना त्यामुळे खाली पडतं आणि त्याची जी हे ना पारी व्यवस्थित होत नाही. त्यामुळे हाताने व्यवस्थित प्रेस करत करत आपल्याला ना याची पारी बनवून घ्यायची असते. तर सेम आपण जशी पुरणपोळीची पारी बनवतो ना अगदी तशीच पारी बनवून घेतली आणि त्यानंतर याला आहे ना असं मीडियम थिकनेसमध्ये आपल्याला लाटून घ्यायचं, म्हणजे खूप जाड पण नाही आणि खूपच पातळ पण नाही, कारण जास्त पातळ लाटायला गेलो ना तर याची जी स्टफिंग आहे ना ती बाहेर येते आणि पुरणपोळीसारखं अगदी आल्हाद हाताने आपल्याला लाट लाटायचं असतं, म्हणजे अगदी हळूवार याला लाटायचं जेणेकरून त्याची स्टफिंग बाहेर येणार नाही. तर याच्या दोन्ही साईड व्यवस्थितपणे आलटून पलटून आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना याला तव्यावरती टाकून आहे ना व्यवस्थितपणे खरपूस भाजून घ्यायचं. तर या इथे ना आपला पराठा मस्त असा लाटून झाला. त्यानंतर याला तुम्ही तूप किंवा बटर लावून पण मस्त असं भाजून घेऊ शकता. याकडं माझ्याकडं काही बटर वगैरे नव्हतं, त्यामुळे मग फक्त तूपच लावून मी याला मस्त असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मस्त असा खरपूस आपला पराठा या इथं भाजून रेडी झालेला आहे. खायला अतिशय चविष्ट लागतो आणि मुलांना तर नेहमीच असे वेगवेगळे पदार्थ आवडतच असतात. तर मग आपणही त्यांना असं काहीतरी दिलं ना तेही खुश राहतात आणि बाहेरचं खाण्याचं कधीच हट्ट करत नाही.
तर मुलांनी नाश्ता केला आणि त्यानंतर या इथं ना मी मुलीचा टिफिन भरून घेते. तर आज ना मुलाचं ओपन हाऊस आहे, म्हणजे त्याचा ना पी ए थ्रीची एक्झाम झाली होती क्रिसमसच्या आधी, तर त्याचा रिझल्ट होता. तर तो फक्त नाश्ता करूनच घरून गेला होता, कारण आम्ही रिझल्ट बघायला जाणार होतो आणि येताना लगेचच त्याला दहा वाजताच रिटर्न घेऊन येणार होतो. त्यामुळे फक्त मुलीच्याच टिफिन भरून घेतला. तर आहे ना घरची सर्व कामं आटोपली, मुलांचं आटपून दिलं. त्यानंतर आहे ना मग घरातली कामं वगैरे आटपून साडी वगैरे चेंज केली आणि निघालो मुलाच्या स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर क्रिसमसच्या आधी ना त्याची पी ए थ्रीची एक्झाम झाली होती, तर आज त्याचंच ओपन हाऊस होता, तर तिकडं निघालेलो होतो. तर इथं गल्लीतला रस्ता खणलेला आहे ना, त्याच्यामुळे गाडीवर बसले की गाडी अशी दणदण उडतच असते नुसती, लगे पूर्ण व्हायब्रेट होते. तर निघालेलो आहे मुलाच्या स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर हा आहे ना एक मधला रस्ता आहे. तुम्ही म्हणशाल आता ह्या जंगलाचा रस्ता कसा दिसतोय, तर आमच्या घरापासून आहे ना मुलाच्या स्कूलकडे जाण्यासाठी दोन रस्ते, एक मेन मार्केटमधनं रस्ता आहे, तिकडनं जाताना ना पंधरा वीस मिनटं लागतात. आणि हा जो रस्ता आहे ना मध्ये शेतांच्या जवळून वगैरे जातो, तर हा फक्त सात ते आठ मिनिटातच मुलांच्या स्कूलजवळ पोहोचतो. तर आता पोहोचलेलो आहे आम्ही मुलांच्या स्कूलमध्ये. तर ही माझ्या मुलाची स्कूल आणि मुलगी जी आहे ना माझी ती वेगळ्या स्कूलमध्ये आहे. तर दोघं वेगवेगळ्या स्कूलमध्ये असण्याचं कारण असं आहे की मुलीला आहे ना माझ्या मिस्टरांच्या मित्राच्या स्कूलमध्ये टाकलं होतं आम्ही. ती प्ले ग्रुपला असतानाच त्यांनी नवीन स्कूल ओपन केली. मग त्यांनी इन्सिस्ट केलं होतं की माझ्या स्कूलमध्ये टाका. मग तिला प्ले ग्रुपला तिथं टाकलं, मग नंतर स्कूल वगैरे काही चेंज नाही केली. पण मग नंतर मुलाला आहे ना त्या स्कूलमध्ये न टाकता इकडं दुसरी एक नवीन स्कूल झाली, छान होती मोठी, तर मग इकडेच टाकलं. दोघांची स्कूल इंग्लिश मिडियमच आहे, फक्त ह्याची सी बी एस सी आणि तिची स्टेट बोर्ड आहे. मग नंतर आलो स्कूलमध्ये, पण इथून पुढचं काही शूट नाही केलं, कारण प्रत्येक शाळेचे रूल्स अँड रेग्युलेशन्स वेगवेगळे असतात. मग शूट वगैरे केलं नाही. त्यानंतर रिझल्ट वगैरे बघितला आणि घरी आलो. पुन्हा आमचे शेठ बघा इथे बसून मस्त तारक मेहता बघत बघत नाश्ता करू लागले पनीर पराठ्याचा. असं चटपटीत खायला आणि मोबाईलवरती तारक मेहता बघायला असलं ना मग जगात कुठलीच गोष्ट त्याला लागत नाही. तुमच्या मुलांच्या बाबतीतही असंच आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमची इथं तर नेहमीच आहे, मोबाईल घ्यायचा, त्याच्यावरती मस्त तारक मेहता लावून द्यायचा आणि खातपीत बसायचं. तर त्याचं खाणं पिणं वगैरे झालं, घरातले बाकीचं आवरलं. मग दुपारी ना मिस्टरांना आज होता शनिवार, तर मग शनिवारी एक तर ना कामाची एवढी घाई असते, कारण की शनिवारी आमच्या गावचा आठवडी बाजार पण असतो, घरातही मुलांना हाफ डे असतो, त्यामुळे त्यांचा वेगळा टिफिन, पुन्हा आपलं घरातलं जेवण वेगळं, मिस्टरांना फराळ असतं. माझं खूप दिवसभर थोडं थोडं राडा चालतो. तर या इथे ना फराळ घेतलेला आहे. तर साबुदाणा सकाळीच भिजत टाकलेला होता. तर कढईमध्ये ना शेंगदाण्याचं तेल टाकलं, त्यामध्ये बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची घातली, त्यानंतर बटाटा घातला. आता बरेच जण आहे ना बॉईल बटाट्याचे वगैरे साबुदाण्याची खिचडी बनवतात, त्यानंतर किस टाकून खिचडी बनवतात. मीही तशी बनवते, पण आज ना थोडं घाई घाईघाईच झालं, त्यामुळे या पद्धतीने ना बटाट्याच्या बारीक बारीक काचऱ्या करून घेतल्या. मीठ टाकून आहे ना काचऱ्या ना आपल्याला मस्त वाफ येऊ द्यायच्या असतात, त्याच्यामुळे ना मग कशा मऊ होतात त्या, मिठामध्येच शिजून जातात.
तर ही प्रोसेस व्हायला ना जवळजवळ पाच सात मिनटं एवढा वेळ लागतो. त्यानंतर व्यवस्थित ते बटाट्याचे काचऱ्या मऊ झाल्या, मग यामध्ये ॲड केलं शे साबुदाणा आणि त्यानंतर शेंगादाण्याचा कूट. तर शेंगादाणे भाजून आणि मग मी त्याचा कूट काढलेला होता आणि आता व्यव व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा याला आहे ना एक दहा मिनटं मंद आचेवरती ना तर छान वाफ काढून घ्यायची. साबुदाणा इतका मऊसूत होतो ना, म्हणजे उकडलेल्या बटाट्याचा वगैरे साबुदाणा तर जास्तच मऊ होतो, पण असाही जरी बटाट्याच्या काचऱ्यांमध्ये साबुदाणा केला ना तोही मस्त मऊ होतो. तर या इथं आपला साबुदाणा बोलत बोलत रेडी पण झाला. त्याच्यानंतर दही वगैरे आज काही आणलेलं नव्हतं, त्यामुळे मग साबुदाण्यावरती खायला लिंबूच होतं, तर त्यांना साबुदाणा वगैरे दिला. तर आहे ना ज्यावेळेस मुलांना स्कूल नसते किंवा हाफ डे वगैरे असतो ना त्यावेळेस एवढं कामाचं लोड होऊन जातो आणि खूप त्या दिवशी म्हणजे ना काय होतं काय की असं वेळेत कामच आवरत नाही. तर त्यांचा साबुदाणा वगैरे झाला. त्याच्यानंतर आले मैत्रिणीच्या घरी. तर माझी जी मैत्रीण आहे ना ती ना घरगुती साड्यांचा बिझनेस करते. तर मग माझं कसं आहे माहिती आहे का, म्हणजे ना आपल्या माणसांकडनं कुठलीही गोष्ट घ्यायची जेणेकरून त्याचा बिझनेस मोठा होतो. तर आपल्या गावामध्ये खूप मोठे मोठे कपड्याचे दुकान आहे, पण मग तिच्या आहे ना मस्त मस्त अशा साड्या असतात, घरगुती साड्या विकती, पण एवढ्या काही कॉस्ट वगैरे जास्त नसते, चांगल्या साड्या असतात. तर म्हटलं जाऊन तिच्याकडून साडी घ्यावी. तर साडी घ्यायचं कारण असं आहे ना की उद्या आहे ना मामाची जी सून आहे ना माझ्या, तर तिचं आहे ना डोहाळं जेवण होतं, म्हणजे घर घरच्या घरीच असं पाच जणी बोलवून आहे ना ओटी भरण वगैरे करणार होते. पण मग तसं खाली हाताने कसं जायचं ना, तसं व्यवस्थित वाटत नाही, म्हणून म्हटलं मग साडी घेऊन वगैरे जावी. मग साडी, नारळ, तांदूळ वगैरे असं देता येतं बा ओटीमध्ये. तर त्याच्यासाठीच मग साडी बघायला आलेली होती तिच्याकडं. तर म्हटलं काठपदर वगैरे साड्या कशा होऊन जातात ना डे म्हणजे एवढ्या वापरण्यात येत नाही. तर म्हटलं अशा मऊ सुताच्या छान असे वापरता येईल की माणूस धुमसून वापरेल अशीच एखादी साडी घ्यावी म्हटलं. तर सगळ्या साड्या छान होत्या, पण मग त्याच्यातून मग बघत होते की कशी कोणती चांगली पडल ते. तर या इथं नाही, जे बांधणी पॅटर्नमधल्या साड्या आहेत ना त्याच मला जास्त आवडल्या होत्या. तर मग म्हटलं यातलीच एखादी साडी घ्यावी आणि त्यानंतर मग घरी गेल्यावर मी तुम्हाला दाखवेलच तशी कोणती साडी मी घेतली, कशी घेतली, काय घेतली. तर साडी घेतली, मग त्याच्यानंतर निघाले लगेचच घरी येण्यासाठी. तर ना मग मी घ्याय ॲक्च्युली काय झालं, मी घ्यायला गेले होते एक साडी, पण आपण ना कुठेही गेलो की मग काय होतं मन आवरत नाही आणि आपण एक्स्ट्राचंच काहीतरी घेऊन येतो. तर मग आहे ना ही जी पिंक कलरची साडी दिसती ना बांधणी पॅटर्नमधली, ती घेतली मी माझ्या माम्या भावाच्या मुलाच्या बायकोसाठी. आणि त्याच्यानंतर ना मग गेले आणि साड्या बघितल्या. मग ते आपल्या लेडीजमध्ये असतंच बघा की गेल्यावर एक वस्तू घ्यायला जातो आणि उगा अननेसेसरीली असं खूप सारं घेऊन येतो. मग ही पिंक कलरची जी साडी होती ना ती माम्या भावाच्या बायकोसाठी घेतली. त्याच्यानंतर ही जी काठपदर पॅटर्नमध्ये दिसते ना तर ही साडी मी माझ्यासाठी घेतली होती. तर जी माझी फ्रेंड आहे ना तर ती काय करत असती, माल ज्यावेळेस तिचा कटत कटत येतो ना त्याच्यानंतर प्रत्येक याच्यात काय होतं, प- प्रत्येक पॅटर्नमध्ये एखाद दोन एखाद दोन पीस उर उरतो. मग अशा वेळेस ना ती काय करते, सणाच्या आधी त्याचा सेल लावत असते. तर मग ह्या साडीची ॲक्च्युअल प्राईस होती बाराशे तीस रुपये, पण तिच्याकडे ना ह्याच्यात कलरच उरले नव्हते. मग तिने ही साडी मला दिली पाचशेची. त्याच्यानंतर ज्या दुसऱ्या दोन साड्यांना ते साडेपाच पाचशेच्या साड्या घेतल्या.
त्याच्यानंतर पुन्हा आज शनिवारचा बाजार होता, मग त्याच्यामुळे बाजार आणण्यासाठी गेले. बाजार आणला तर सध्या ना बाजारामध्ये इतक्या सुंदर हिरव्यागार अशा भाज्या येऊ लागलेल्या आहेत ना विकायला. तर त्याच भाज्या एवढ्या साऱ्या भाज्या आणलेल्या होत्या. एक तर भाज्या आणल्या जातात, त्या खायलाही खूप आवडतात, पण मेन हेडॅक होतो ना ज्यावेळेस ती निसायची वेळ येते तेव्हा. तर आता सध्या ना उन्हाळ्यामध्ये जर हा कोबीचा गट्टा वगैरे आपण घ्यायला गेलो ना तर वीस पंचवीस रुपये पाव मिळतो, पण सध्याला एवढे मोठमोठाले गट्टे आहेत ना, हे दहा रुपयेचे एक एक गट्टे आणले मी. त्यानंतर पंधराचे अर्धा एवढी सुंदर कोवळी भेंडी. सगळ्याच भाज्यांचे रेट इतके सध्याला कमी झालेले आहे ना, तर जे प्युअर व्हेजिटेरियन लोक ज्यांना फक्त भाज्या खायला आवडतात ना, सध्या त्यांची तर माझ्यासारख्यांची मेजवानीची, मलाही पर्सनली अशा भाज्या वगैरे खायला खूप आवडतं. तर इतके सुंदर असे ला सुंदर आहे ना लाल बुंद असे टो टोमॅटोसुद्धा सध्याला एवढे स्वस्त आहेत ना, दहा रुपये किलोने मी हे टोमॅटो आणले. त्यानंतर हिरवी मिरची आणि त्यानंतर ही एक भाजी आहे हादग्याच्या फुलांची, आमच्याकडे ना याला हादग्याचे फुलं म्हणतात. तर याची ना इतकी छान भाजी लागते. याची रेसिपी पण मी खूप आधी ना यूट्यूबवरती अपलोड केलेली आहे आणि तो शॉर्ट खरंच खूप व्हायरल गेलेला आहे बरं का. तर ह्या हादग्याची फुलं पण मी ना तर बाजारातून आणले, हे पण हिवाळ्यामध्येच मिळतात, ते पण खायला खूप सुंदर लागतात. त्याच्यानंतर आहे ना मैत्रिणींनो, त्या दिवशी आप- मी संभाजीनगरला गेले होते, तर तुम्हाला रस्त्याला लागलेले जे हुरड्याची दुकानं दाखवले ते तुम्हाला मी म्हटलं मी तिथून हुरडा खरेदी केला होता. तो हुरडा आणलेला होता ना, तो फ्रीजमध्ये असाच पडून होता आणि आज मुलांनी भाजी चपाती वगैरे काही खाल्ली नाही, त्यामुळे त्यांना ना चार वाजता अशी भूक लागली. चटरपटर खाल्लं की लगेचच भूक लागते, मग चार वाजताही त्यांना काहीतरी नाश्ता असा करावासा वाटतो. तर मग आज तो जो हुरडा होता ना आणलेला, तो मस्त असा तेल टाकून वगैरे भाजून घेतला आणि त्याच्यानंतर आहे ना मस्त त्यांना खायला दिला चार वाजता. आणि त्यानंतर आले कच्चीवरती, तर खूप दिवस झाले ना, म्हणजे पाच सहा दिवसापासून वरती झाडांकडे चक्करच मारला नव्हता. एक दोन दिवस एक दोन वेळेस सासूबाईंनीच त्या झाडांना पाणी टाकलं. तर तर आधी ना आपलं कन्स्ट्रक्शन वगैरे व्हायच्या आधी ना हे सगळे झाडं असे ना खाली ठेवलेले होते आपल्या कंपाऊंडमध्ये. पण आता काय झालं, आपलं घर रि रिकन्स्ट्रक्ट झालं आणि बऱ्याचशा गोष्टी चेंज झाल्या. तर पहिले ना हे सर्व झाडं आहे ना आपले कंपाऊंडमध्येच ठेवलेले होते, पण नंतर ना ज्यावेळेस घराचं कन्स्ट्रक्शन चालू झालं ना, तर त्याच्यानंतर आपला जो रिकामा प्लॉट आहे ना पलीकडचा, त्या प्लॉटवरती हे झाडं ठेवले आणि त्या पाच सहा महिन्यात ना झाडांची एवढी आबळ झाली, म्हणजे सिमेंट पडायचं ते व्हायचं, लक्ष देणं होत नव्हतं. तर आधीचे जे झाडं आहे ना आपले इतके हिरवेगार आणि एवढे हेल्दी हेल्दी झाडं होते ना, आणि जमिनीतही खूप सारे झाडं होती, म्हणजे रामफळाचं, त्याच्यानंतर चिकूचं, सीताफळाचं, मोठमोठे फुलांचे झाडं होते, मोठं कढीपत्त्याचं झाड होतं आधी जुन्या घराच्या आपल्या, ज्यावेळेस फक्त दोन रूमचं घर होतं तेव्हा. पण हळूहळू जसं जसं कन्स्ट्रक्शन वाढत गेलं ना, तसं तसे जमिनीतले सगळे झाडं तुटले. आता फक्त हे कुंड्यातले झाडं आहे आणि पलीकडं त्रिगुणी आणि फक्त चाफ्याचंच झाड शिल्लक राहिलं, नाही तर आधी आपल्या इथे ना एवढे छान झाडं होते. तर सध्या आहे ना गुलाबाला फुलं येण्याचा एवढा सीझन चालू आहे ना, तर आपले जे गुलाबाचे झाडं आहेत ना कुंडीमध्येच लावलेले, खाली जमिनीत वगैरे नाही, पण एका एकेका गुलाबाला आहे ना जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस कळ्या लागलेल्या आहे. तर आधी जो तुम्हाला दाखवला ना मी बटन गुलाब आहे, त्याला काल पण मी एवढे फुलं तोडले ना, आताही खूप साऱ्या कळ्या आहे. त्याच्यानंतर हा आहे गावरान गुलाब, तर गावरान गुलाबाला पण ना एवढ्या कळ्या लागलेल्या आहेत, त्याला फुलं वगैरे काही अजून लागले नाही, पण कळ्या ना असे भरपूर लागलेले आहेत. दुसरेही बाकीचे गुलाब आहेत त्यांनाही इतक्या कळ्या लागलेल्या आहेत ना, तर सध्या गुलाबाच्या झाडांचे असं मस्त म्हणजे फुलांनी बहरलेलं आहे सध्याला.
तर आहे ना गच्चीहून झाडांकडून वगैरे चक्कर मारला, पाणी रात्रीच टाकलेलं होतं संध्याकाळच्या वेळेला ना, त्याच्यामुळे पाणी वगैरे काही टाकायची गरज नव्हती. आणि त्याच्यानंतर आहे ना म्हटलं आज आपलं जाऊन येऊ आपल्या छकूबाईकडं. तर सध्या ना छकूला पिल्लं झालेले आहेत ना, त्यामुळे छकुली ना मग वरतीच असते, खाली तिला काही ठेवत नाही, कारण की कोणी पण येणार आहे जाणार आहे चालूच असतात. मग तिच्या पिल्लांना थोडंसं इन्फेक्शन वगैरे होण्याची भीती वाटते ना, त्याच्यामुळं मग तिला एकटीला वरच ठेवलेलं आहे. हे बघा तिची छकुलीची फॅमिली, इतके छान पिल्लं आहेत ना तिचे. आणि मेन म्हणजे ना त्याच्यातले जे सहा पिल्लातले दोन पिल्ले ना ते एवढे छोटे राहून गेले, खूपच बारीक आहे. आणि दोन पिल्लं आहे ना ते इतके मोठमोठे झालेले ना, असे गुबदुले गुबदुले दिसतात. तर नेमकं कळतच नाही काय प्रॉब्लेम आहे. एकाच दिवशी सगळे पिल्ले झाले. तुम्ही तुम्ही इकडचं व्हाईट पिल्लू बघितलं किती मोठं दिसते आणि ऑरेंज पिल्लू आहे ना एवढंसंच दिसतं. काय प्रॉब्लेम आहे काही कळतच नाही. नेमकं त्यांचं खाण्यापिण्याचा काही फरक होतो का काय नाही. तर आपली चकूबाई कशी मस्त बसलेली, तिला काही घेणं देणं नाही लेकरांचं, तिच्या पिल्लांचं ते. तर मुक्या जनावरांचं असं असतं ना की आपल्यावरती एकदा विश्वास ठेवला ना मग त्यांना माहिती आहे आपल्याला एवढं जीव लावतात, आपल्या पिल्ल्याला काहीच करणार नाही. तर गावरान मांजरी ना असे त्यांच्या पिल्लांना जर कोणी हात वगैरे लावला ना तर लगेच ॲग्रेसिव्ह होता. पण आमची छकुली ना तसं नाही आहे, म्हणजे तिला इतका विश्वास आहे ना की हे मला इतकं जीव लावतं म्हटल्यावर माझ्या पिल्लांना काहीच होऊ देणार नाही. तर आपण आलो ना ती मोकळी होऊन जाते, पिल्लं सोडून देते आपल्या भरोश्यावरती, ती तिची तिची मस्त बिनधास्त बसते. तर आपल्याही बाबतीत तसंच असतं ना की एखाद्या माणसावर विश्वास ठेवला म्हणजे आपण असं मनापासून विश्वास ठेवतो की हा माणूस आपल्याला कधीच म्हणजे काही होऊ देणार नाही म्हणून. तसंच मुख्य जनावरांचंही असतं. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्लॉगसाठी माझ्या madhuri's recipes and vlog चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.